MPSC इतिहास, राष्ट्रीय चळवळ आणि समाजसुधारकांवरील 100 महत्त्वाचे नमुना प्रश्न. अ. भारतीय राष्ट्रीय चळवळ 1885 ते 1947 वजा प्रमुख नेते, संघटना व आंदोलने. 1. प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली आणि तिचे पहिले अध्यक्ष कोण होते? उत्तर, 1885. पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी. 2. प्रश्न, राष्ट्रीय सभेला सेफ्टी व्हॉल्व्ह कोणी म्हटले होते? उत्तर, लाला लजपत राय. 3. प्रश्न, बंगालची फाळणी 1905 कोणत्या व्हाईसरॉयने केली आणि ती कधी रद्द झाली? उत्तर, लॉर्ड कर्झनने केली, 1911मध्ये रद्द झाली. 4. प्रश्न, काँग्रेसमध्ये मवाळ आणि जहाल हे दोन गट कोणत्या अधिवेशनात पडले? उत्तर, सुरत अधिवेशन 1907. 5. प्रश्न, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे उद्गार कोणाचे आहेत? उत्तर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. 6. प्रश्न, होमरूल लीगची स्थापना पुणे येथे कोणी केली? उत्तर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि बेझंट यांनी मद्रास येथे स्थापना केली. 7. प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कधी आणि कोणाच्या आदेशाने घडले? उत्तर, 13 एप्रिल 1919 जनरल डायरच्या आदेशाने. 8. प्रश्न, असहकार आंदोलन कोणत्या हिंसक घटनेमुळे गांधीजींनी स्थगित केले? उत्तर, चौरी चौरा. चौरी चौरा घटना 1922. 9. प्रश्न, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी कोठे झाली आणि तिचे पहिले अध्यक्ष कोण होते? उत्तर, 1906 ढाका, डक्का येथे, पहिले अध्यक्ष सलीमुल्ला खान. 10. प्रश्न, गदर पार्टीची स्थापना कोठे आणि कोणी केली? उत्तर, सॅन फ्रान्सिस्को, अमेरिका, लाला हरदयाल 1913. 11. प्रश्न, सायमन कमिशन भारतात कधी आले आणि त्यावर बहिष्कार का टाकला गेला? उत्तर, 1928मध्ये आले, कारण त्यात एकही भारतीय सदस्य नव्हता. 12. प्रश्न, लाहोर अधिवेशनात 1929 काँग्रेसने कोणत्या महत्त्वाच्या ठरावाला मंजुरी दिली? उत्तर, संपूर्ण स्वराज्य, पूर्णा स्वराज. 13. प्रश्न, सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात म्हणून गांधीजींनी दांडीयात्रा कधी सुरू केली? उत्तर, 1930, मिठाचा कायदा मोडण्यासाठी. 14. प्रश्न 3. गोलमेज परिषदेला उपस्थित असलेले भारतीय नेते कोण होते? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तेजबहादूर सप्रू. 15. प्रश्न, पुणे करार, पुना पॅक्ट कधी आणि कोणाकोणामध्ये झाला? उत्तर, 1932, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 16. प्रश्न, चले जाव, क्विट इंडिया आंदोलन कधी सुरू झाले?
गांधीजींनी यावेळी कोणता मंत्र दिला? उत्तर, 9 ऑगस्ट 1942, मंत्र करा किंवा मरा, do or die. 17. प्रश्न, आझाद हिंद सेनेचे INA संस्थापक कोण होते आणि सुभाषचंद्र बोस यांनी त्याची सूत्रे कधी स्वीकारली? उत्तर, संस्थापक रासबिहारी बोस. सूत्रे स्वीकारली 1943. 18. प्रश्न, Discovery of India, Discovery of India हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. 19. प्रश्न, महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण होते? उत्तर, गोपाळ कृष्ण गोखले. 20. प्रश्न, अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना कोणी केली? उत्तर, वि. दा. सावरकर, 1904. 21. प्रश्न, व्हिडिओ आणि बुलेटिन, विडो अँड बुलेटिन या नावाने भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोणी चालवले होते? उत्तर, उषा मेहता, चले जाव आंदोलनाच्या वेळी. 22. प्रश्न, कैसरे हिंद ही पदवी गांधीजींनी कोणत्या घटनेनंतर परत केली? उत्तर, जालियनवाला बाग हत्याकांड. 23. प्रश्न, काँग्रेसच्या स्थापनेच्या वेळी भारताचा व्हाईसरॉय कोण होता? उत्तर, लॉर्ड डफरीन. 24. प्रश्न, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? उत्तर, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. 25. प्रश्न, भारताचे लोहपुरुष, आयरन मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणाला ओळखले जाते आणि त्यांनी बारडोली सत्याग्रह कधी केला? उत्तर, सरदार वल्लभभाई पटेल, सत्याग्रह 1928. 26. प्रश्न, भारताला स्वातंत्र्य मिळाले 1947 तेव्हा ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? उत्तर, क्लेमेंट ॲटली. 27. प्रश्न, वंदे मातरम हे गीत राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात पहिल्यांदा गायले गेले? उत्तर, कोलकाता अधिवेशन, 1896. 28. प्रश्न, मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा, मॉर्ले मिंटो रिफॉर्म्स कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर, 1909. 29. प्रश्न, ऑगस्ट ऑफर, ऑगस्ट ऑफर कोणत्या व्हायसरॉयने जाहीर केली होती? उत्तर, लॉर्ड लिनलिथगो, 1940. 30. प्रश्न, क्रिप्स मिशन, क्रिप्स मिशन भारतात कधी आले? उत्तर, 1942. 31. प्रश्न, इंडियन कौन्सिल ॲक्ट 1892चा मुख्य उद्देश काय होता? उत्तर, कायदेमंडळात भारतीयांना प्रतिनिधी म्हणून समाविष्ट करणे. 32. प्रश्न, खिलाफत चळवळीचे नेतृत्व प्रामुख्याने कोणी केले? उत्तर, अली बंधू, शौकत अली आणि मोहम्मद अली. 33. प्रश्न, हिंद स्वराज हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर, महात्मा गांधी. 34. प्रश्न, काकोरी कटाची, काकोरी कॉन्स्पिरसी घटना कधी घडली आणि त्यात सहभागी असलेले प्रमुख क्रांतिकारक कोण? उत्तर, 1925, रामप्रसाद बिस्मिल, अशफाकुल्ला खान. 35. प्रश्न, भारताचे Grand Old Man, Grand Old Man of India म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर, दादाभाई नौरोजी.
ब. महाराष्ट्रातील समाजसुधारक, विशेष संदर्भ व सामाजिक सांस्कृतिक जागृती. 36. प्रश्न, दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र कोणी आणि कोणत्या वर्षी सुरू केले? उत्तर, बाळशास्त्री जांभेकर, 1832. 37. प्रश्न, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर, दादोबा पांडुरंग तर्खडकर. 38. प्रश्न, शेतकऱ्यांचा आसूड आणि गुलामगिरी हे ग्रंथ कोणी लिहिले? उत्तर, महात्मा ज्योतिराव फुले. 39. प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी व कोठे झाली? उत्तर, 24 सप्टेंबर 1873, पुणे. 40. प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहून स्त्रियांच्या हक्कांसाठी आवाज कोणी उठवला? उत्तर, ताराबाई शिंदे. 41. प्रश्न, पुणे सार्वजनिक सभेच्या स्थापनेत कोणाचे महत्त्वाचे योगदान होते? उत्तर, न्यायमूर्ती म. गो. रानडे आणि गणेश वासुदेव जोशी, सार्वजनिक काका. 42. प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांनी समाज सुधारणा की राजकीय सुधारणा यापैकी कशाला प्राधान्य दिले आणि त्यांचे वृत्तपत्र कोणते? उत्तर, समाज सुधारणा, वृत्तपत्र सुधारक. 43. प्रश्न, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे कोणत्या वृत्तपत्रातून लिहिली? उत्तर, प्रभाकर. 44. प्रश्न, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर, महात्मा ज्योतिराव फुले. 45. प्रश्न, निष्काम कर्म मठ, निष्काम कर्मा मॅथ आणि अनाथ बालिकाश्रमची स्थापना कोणी केली? उत्तर, महर्षी धोंडो केशव कर्वे. 46. प्रश्न, गोपाळकृष्ण गोखले यांनी Servants of India Society, Bharat Sevak समाजची स्थापना कधी केली? उत्तर, 1905. 47. प्रश्न, आर्य महिला समाज आणि शारदा सदन या संस्था कोणी स्थापन केल्या? उत्तर, पंडिता रमाबाई. 48. प्रश्न, शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात कोणत्या वर्षी आरक्षण लागू केले? उत्तर, 1902. 49. प्रश्न, शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? उत्तर, व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग हाऊस. 50. प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या बहिष्कृत हितकारिणी सभेचे ब्रीदवाक्य काय होते? उत्तर, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. 51. प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन कोणत्या वर्षी आणि कोठे केले? उत्तर, 1927, महाड. 52. प्रश्न, विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता निवारणासाठी 1906मध्ये कोणती संस्था स्थापन केली? उत्तर, Depressed Classes Mission. Depressed Classes Mission. 53. प्रश्न, दीनबंधू वृत्तपत्र कोणी सुरू केले, जे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते? उत्तर, कृष्णराव भालेकर. 54. प्रश्न, बालहत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले? उत्तर, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले.
55. प्रश्न, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि तिचे ब्रीदवाक्य काय आहे? उत्तर, संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील, ब्रीदवाक्य शिका आणि कमवा. 56. प्रश्न, ज्ञानप्रकाश वृत्तपत्र चालवणारे आणि विधवा पुनर्विवाहास सक्रिय पाठिंबा देणारे समाजसुधारक कोण? उत्तर, गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी. 57. प्रश्न, मूक नायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 58. प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी 1936 मध्ये स्थापन केलेल्या राजकीय पक्षाचे नाव काय होते? उत्तर, Independent Labour Party. Independent Labour Party. 59. प्रश्न, विधवा पुनर्विवाहास कायदेशीर मान्यता मिळवून देण्यात कोणत्या भारतीय समाजसुधारकाचे मोठे योगदान होते? उत्तर, ईश्वरचंद्र विद्यासागर. 60. प्रश्न, सामाजिक व धार्मिक सुधारणांना राजकीय स्वातंत्र्यापेक्षा अधिक महत्त्व देणारे महाराष्ट्रातील नेते कोण होते? उत्तर, गोपाळ गणेश आगरकर. क. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील सामाजिक राजकीय घडामोडी. 61. प्रश्न, सतीप्रथा बंदीचा कायदा कधी आणि कोणाच्या प्रयत्नाने झाला? उत्तर, 1829, लॉर्ड विल्यम बेंटिंक आणि राजाराम मोहन रॉय.
62. प्रश्न, राजाराम मोहन रॉय यांनी ब्रह्म समाजाची स्थापना कधी केली? उत्तर, 1828.
63. प्रश्न, वेदांकडे परत चला, Go back to the Vedas हे कोणाचे घोषवाक्य होते? उत्तर, स्वामी दयानंद सरस्वती. 64. प्रश्न, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कधी केली? उत्तर, 1897. 65. प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कधी, कोठे झाली आणि तिचे मुख्य कार्य काय? उत्तर, 1875, मुंबई. मुख्य कार्य शुद्धी चळवळ आणि शिक्षण प्रसार. 66. प्रश्न, 1857च्या उठावाचे तात्काळ कारण काय होते? उत्तर, चरबी लावलेल्या काडतुसांचा वापर. 67. प्रश्न, 1857च्या उठावादरम्यान कानपूरमध्ये नेतृत्व कोणी केले? उत्तर, नानासाहेब पेशवे आणि तात्या टोपे. 68. प्रश्न, केसरी आणि मराठा वृत्तपत्रे कोणी सुरू केली? उत्तर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. 69. प्रश्न, मीठ सत्याग्रहासाठी महाराष्ट्रात शिरोडा हे ठिकाण कोठे आहे? उत्तर, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग जिल्हा. 70. प्रश्न, क्रांतिकारकांची जननी म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर, मॅडम भिकाजी कामा. जर्मनीमध्ये भारताचा ध्वज फडकवणारी पहिली भारतीय. 71. प्रश्न, Alipore bomb cut, Alipore bomb conspiracy कशाशी संबंधित आहे? उत्तर, अरविंद घोष आणि अन्य क्रांतिकारक. 72. प्रश्न, यंग इंडिया आणि हरिजन ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? उत्तर, महात्मा गांधी. 73.
प्रश्न, वंगभंग, बंगालची फाळणी विरोधी आंदोलनाचे मुख्य नेते कोण होते? उत्तर, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. 74. प्रश्न, माझे सत्याचे प्रयोग, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ हे कोणाचे आत्मचरित्र आहे? उत्तर, महात्मा गांधी. 75. प्रश्न, झाशीची राणी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? उत्तर, वि. वा. शिरवाडकर, कुसुमाग्रज. 76. प्रश्न, All India Trade Union Congress AITUCची स्थापना कधी झाली आणि तिचे पहिले अध्यक्ष कोण? उत्तर, 1920. पहिले अध्यक्ष लाला लजपत राय. 77. प्रश्न, भारतीय शिक्षणात इंग्रजी भाषेचा स्वीकार कधी करण्यात आला? उत्तर, 1835, मेकॉलेचा अहवाल.
78. प्रश्न, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर, रमाबाई रानडे.
79. प्रश्न, गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया हे पद व्हॉइसरॉय असे कोणत्या कायद्याने बदलले? उत्तर, 1858चा भारत सरकार कायदा. 80. प्रश्न, काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्षा कोण होत्या? उत्तर, सरोजिनी नायडू, 1925.
81. प्रश्न, कायदे आझम, क्वायडी आझम ही पदवी कोणाला दिली जाते? उत्तर, मोहम्मद अली जिन्ना. 82. प्रश्न, भूदान चळवळ, भूदान मूव्हमेंट कोणी सुरू केली? उत्तर, आचार्य विनोबा भावे.
83. प्रश्न, पुणे करार 1932 कोणत्या कारागृहात झाला? उत्तर, येरवडा कारागृह. 84. प्रश्न, लाल बाल पाल या त्रयीमधील पाल कोण आहेत? उत्तर, बिपिन चंद्र पाल. 85. प्रश्न, लॉर्ड कर्झनने नेमलेल्या रॅले कमिशनचा रॅले कमिशन उद्देश काय होता? उत्तर, उच्च शिक्षण प्रणालीची तपासणी करणे. 86. प्रश्न, मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती दिन, डायरेक्ट ॲक्शन डे कधी पाळला? उत्तर, 16 ऑगस्ट 1946. 87. प्रश्न, गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल हे पद गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया असे कोणत्या कायद्याने बदलले? उत्तर, चार्टर ॲक्ट 1833. 88. प्रश्न, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे मूळ नाव काय होते? उत्तर, मणिकर्णिका. 89. प्रश्न, भारत सेवक समाजाचे सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी पहिले अध्यक्ष कोण होते? उत्तर, गोपाळ कृष्ण गोखले. 90. प्रश्न, शिवाजी आणि श्रीकृष्णाची तुलना करून उत्तरांचा राजा म्हणून कोणाला संबोधले गेले? उत्तर, लोकमान्य टिळक.
91. प्रश्न, वेदांत कॉलेजची स्थापना कोणी केली? उत्तर, राजाराम मोहन रॉय. 92. प्रश्न, दलित शिक्षण समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर, कर्मवीर भाऊराव पाटील. 93. प्रश्न, भारतीय विद्याभवन या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर, कन्हैयालाल माणिकलाल मुन्शी, के. मुन्शी.
94.
प्रश्न, महात्मा गांधी चंपारण चंपारण सत्याग्रहात कोणत्या विषयासाठी लढले? उत्तर, नीळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी. 3. कठिया पद्धत. 95. प्रश्न, अभिनव भारत या संघटनेचे रूपांतर मित्रमेळा या संस्थेत कधी झाले? उत्तर, 1904. मूळतः मित्रमेळाची स्थापना 1899मध्ये वि. दा. सावरकरांनी केली. त्यानंतर 1904मध्ये तिचे रूपांतर अभिनव भारतमध्ये झाले. तथापि MPSCमध्ये अभिनव भारतचा उल्लेख जास्त महत्त्वाचा आहे. 96. प्रश्न, मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत होते? उत्तर, इंग्रजी. केसरी मराठीत होते.
97. प्रश्न, कायदे आझम क्वायडी आझम ही पदवी कोणाला दिली जाते? उत्तर, मोहम्मद अली जिन्ना. 98. प्रश्न, फ्री हिंदुस्थान हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर, तारकनाथ दास.
99. प्रश्न, मुस्लिम लीगने फाळणीची मागणी कोणत्या अधिवेशनात केली? उत्तर, लाहोर अधिवेशन 1940. 100. प्रश्न, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल आणि भारताचे पहिले व्हॉइसरॉय कोण होते? उत्तर, पहिले governor general Lord William Bentinck, पहिले व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंग.